जय हिंद मित्रांनो, स्वागत गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यात प्राध्यापकांची बारा हजारपेक्षा जे काही जास्त रिक्त पदं आहे तर त्या अनुषंगाने आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला माहिती दिली आहे. त्याच्यामध्ये जी काही पदभरती आहे तर ती पदभरती सध्या बघा होऊ शकते. आता त्याच्यासाठी आपल्याला नेट किंवा सेट जे असतं यू जी सी तर ते सध्या क्लिअर करायला पडतं, म्हणजे क्वालिफाय व्हायला पडतं. तर त्या अनुषंगाने तुम्हाला तुम्ही जर सध्या नेट किंवा सेट या ठिकाणी क्वालिफाय नसाल तर प्राध्यापक भरतीमध्ये तुम्हाला जो काही अप्लिकेशन असेल तर ते सध्या करता येणार नाही. तर त्या अनुषंगाने जे काही संधी आहे तर ती संधी सध्या नेट परीक्षेच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी आलेली आहे. आता त्या अनुषंगाने इथं तुम्हाला नोटिफिकेशन देखील दाखवतो. तर इथं राष्ट्रीय परीक्षा एजन्सीच्या वतीने सध्या सात ऑक्टोबरला या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे, पब्लिक नोटीस. त्याच्यामध्ये नेट परीक्षेच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही डिसेंबरमध्ये दोन हजार पंचवीसला नेट परीक्षेचं आयोजन ह्या ठिकाणी केलेलं आहे. आता हे तुमच्यासाठी महत्त्वाची बघा संधी असणार आहे. तुम्ही जर इथं क्वालिफाय जर झाले आणि ह्याच्या नंतर सध्या प्राध्यापकाची जर पदभरती आली तर त्याच्यामध्ये तुम्हाला जी काही संधी असेल तर ती संधी अवेलेबल होणार आहे. तर त्या अनुषंगाने राष्ट्रीय परीक्षा या ठिकाणी जी काही एजन्सी आहे त्यांच्यामार्फत हे नोटिफिकेशन आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा इथं काय म्हटलेलं आहे की जो काही नेट परीक्षा डिसेंबर संदर्भात जे रजिस्ट्रेशन असेल किंवा अप्लिकेशन असेल तर त्या अनुषंगाने इथं संपूर्ण माहिती देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये तुम्ही नेट परीक्षेसंदर्भात अप्लिकेशन जे आहे तर ते सध्या बघा करू शकतात. त्यासाठी इथे जी सध्या डेट देण्यात आली आहे त्याच्यामध्ये सबमिशन ऑफ अप्लिकेशन सध्या फॉर्म असेल तर ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सध्या बघा इथं सुरुवात झालेली आहे. तर सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या ठिकाणी तुमचं जी काही मुदत असेल तर ती मुदत इथं असणार आहे. म्हणजे सात तारखेला ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे तर पुढच्या महिन्याच्या सात नोव्हेंबर म्हणजे जवळपास एक महिन्याचा इथं कालावधी जो आहे तर तो सध्या बघा इथं देण्यात आलेला आहे अप्लिकेशन करण्यासंदर्भात. त्यानंतर जे काही पेमेंट असेल म्हणजे परीक्षा फी वगैरे तर ती परीक्षा फी तुम्हाला इथं सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन बेसवर सध्या बघा तुम्हाला करायची आहे. आता ती पेमेंटची फी आहे तर ती सात नोव्हेंबरपर्यंत तुम्ही करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे काही करेक्शन असतं, एखाद्या उमेदवाराचं अप्लिकेशनमध्ये काही चुकीची माहिती सध्या भरली गेली असेल, स्पेलिंग मिस्टेक असेल तर त्याच्यासाठी जे काही अप्लिकेशन करेक्शन करण्यासंदर्भात देखील इथं बघा डेट देण्यात येते. त्याच्यामध्ये जवळपास दहा नोव्हेंबरपासून तर बारा नोव्हेंबर म्हणजे दोन दिवसाचे दिवस देतात ह्या ठिकाणी कालावधी. तर त्याच्यामध्ये तुमचं अप्लिकेशन पुन्हा तुम्ही करेक्शन देखील करू शकतात. त्यानंतर महत्त्वाचं जे काही एक्झाम सेंटर असेल, सिटी असेल तर ती आपल्याला जेव्हा हॉल तिकीट सध्या बघा येतं ते त्याच्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी माहिती पडतं, बरोबर. तर ते तुम्हाला या ठिकाणी वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ते पुढे कळवलं जाईल. तसंच जी काही एक्झाम असणार आहे तर ती डिसेंबर महिन्यामध्ये सध्या बघा होणार आहे, तर हे देखील लक्षात असू द्या. त्यानंतर बघा इथं जे काही सध्या अप्लिकेशनची फी आहे तर ती फी देखील इथं देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जनरल ह्या ठिकाणी उमेदवार आहे म्हणजे ओपन संदर्भात त्यांना अकराशे पन्नास रुपये सध्या बघा फी असणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी जनरल, ई डब्ल्यू एस, त्यानंतर O B C, N C L धारक असेल त्यांच्यासाठी सहाशे रुपये फी आहे. त्यानंतर S C, S T, P W आणि जे काही थर्ड जेंडर असेल तर त्यांच्यासाठी तीनशे पंचवीस रुपये ह्या ठिकाणी फी असणार आहे. तर ही फी स्ट्रक्चर सध्या बघा झालं. हे जे संपूर्ण फी आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेड करायला पडेल. आणि ॲप्लिकेशन जे आहे तर ते ॲप्लिकेशन तुम्हाला इथं जी वेबसाईट देण्यात आली तर ती वेबसाईट म्हणजे या ठिकाणी बघा U G C net dot N T A dot N I C dot in हे जी काही वेबसाईट आहे तर ह्या वेबसाईटवरती ॲप्लिकेशनची लिंक आहे, तर ती तुम्हाला ह्या ठिकाणी बघा तिथं जाऊन अर्ज हा करता येणार आहे. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला ही लिंक अवेलेबल करून देतो. लिंकसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ह्या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक देण्यात आली आहे. तर हे संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला बघा करून घ्यायची आहे, जेणेकरून ह्या ठिकाणी तुम्ही जर क्वालिफाय झाला तुमच्या विषयामध्ये तर पुढे जी काही प्राध्यापक भरती असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघा संधी त्या ठिकाणी मिळू शकतं. आता ॲप्लिकेशन करत असताना तुमचा ईमेल आणि जो काही मोबाईल नंबर असेल तर तो सध्या बघा व्यवस्थित टाका, कारण त्याच्यावरती संपूर्ण जे काही मेसेज असेल किंवा ओ टी पी असेल तर त्या ठिकाणी येत असतात. तर जो तुमचा चालू असेल ईमेल, त्यानंतर चालू नंबर असेल तर तो सध्या बघा भरा. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन जे आहे तर ते ॲप्लिकेशन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्या ठिकाणी महत्त्वाची जी काही संधी आहे तर ती संधी U G C NET qualify करण्याच्या अनुषंगाने इथं आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये तुमचा जो काही मास्टर डिग्रीचा म्हणजे पी जीमध्ये तुमचा जो स्पेशल सब्जेक्ट असेल तर त्या अनुषंगाने तुम्ही सध्या बघा ह्या ठिकाणी ॲप्लिकेशन करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला जी वेकेन्सी निघणार भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला संधीही मिळू शकते. तर सध्या महत्त्वाची ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी नेट परीक्षेचं नोटिफिकेशन आलं आहे, तर लवकरात लवकर अर्ज जो असेल तर तो तुम्ही करू शकता. सात ऑक्टोबरपासून तर सात नोव्हेंबरपर्यंत अर्ज ह्या ठिकाणी तुम्ही केव्हाही करू शकता. तर महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. ह्या संदर्भात काही अपडेट पाहिजे असेल तर ते तुम्ही कमेंट देखील करू शकता, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. ह्या संदर्भात काही नोट्स असेल त्या देखील तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर देखील सध्या बघा ह्या ठिकाणी गायडन्स केलं जाईल, कारण आपण सुद्धा या ठिकाणी नेट आणि सेट क्वालिफाय आहोत. तर नेमकं कशा पद्धतीने अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवायची ते देखील तुम्हाला पुढे मार्गदर्शन केलं जाणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.